तरी आता खरं म्हणजे निवडणूक आयोगानं शिमग्याची घोषणा केलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये गेल्या दीड वर्षापासून शिमगा शिमगा आहे हा कोणत्या व्यासपीठावरून फक्त एकमेकाच्या विरुद्ध बंबाच मारल्या जातात त्याच्यामुळे आता शिमग्याचं महत्व जे होतं जे काळी तो शिमगा राहिला नाही आता जनतेला रोज शिमगा पाहायला मिळतो बातम्या लावलं की शिमगा बाहेर गेलं की शिमगा हा ठीक आहे एकदा हा जो शिमगा सध्या सुरू आहे पक्षफोडीचा आरोप प्रत्यारोपांचा चिखलफेकीचा अटका बेकायदेशीर हा शिमगाच आहे हा लवकर संपेल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि पुढल्या वेळचा शिमगा हा आपला खऱ्या अर्थाने सांस्कृतिक धार्मिक उत्सव म्हणून साजरा करू या आमच्या शुभेच्छा आहे वाट महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये शिमग्याला फार महत्व आहे होळी या राज्यातली वेगळी आहे इतर प्रांतातली वेगळी आहे या होळीमध्ये अनेक अमंगल गोष्टींच दहन केलं जात जाळून टाकतो आपण पुरून टाकतो आपण या महाराष्ट्रामध्ये अनेक अमंगल गोष्टींचा उदय झालाय या महाराष्ट्रामधली संस्कृती कळायला लागेल या महाराष्ट्रावरती संकट येत आहेत ही सगळी संकट ह्या अमंगल प्रवृत्ती या या वेळेला आपण या होळीमध्ये दहन करून टाकू एवढीच आमची अपेक्षा आहे दहन सुरुवात केली संविधान संविधान वाचवणं ही काळाची देशाची राष्ट्राची नव्हे तर जगाची गरज भारतातलं संविधान हे जगासाठी आदर्श संविधान आहे आणि हे सरकार महा देशातलं सध्याचं सरकार हे रोज उठत आहे आणि संविधानावरती एक घाव घालत आहे संविधान आज विकलांग झालेलं दिसतंय हे सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा मान्य केलंय या देशातल्या संविधानाला सगळ्यात जास्त धोका राज्यकर्त्यांपासून आहे त्याच्यामुळे संविधान वाचवणं आणि संविधानावर जे हल्ला करतायत त्यांच्या त्या होळीमध्ये दहन करणं हे आमचं कर्तव्य आहे राष्ट्रीय कर्तव्य आहे

त्यात लोकसभेचा विचार झाला नव्हता प्रामुख्याने विधानसभा आणि महानगरपालिका या संदर्भात एकत्र काम करता येईल आणि महाराष्ट्र सध्या जे सुरू आहे त्याच्या विरुद्ध एकत्र लढता येईल ही तेव्हा ते दोन नेत्यांमधली भूमिका होती आणि स्वतः मानेने उद्धव ठाकरे हे आंबेडकर भवनात जाऊन त्यांनी माननीय प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर ती घोषणा केली तेव्हा या महाराष्ट्रामधल्या सर्व समाजामध्ये एक चैतन्याची लाट ठाकरे आणि आंबेडकर यांचं फार जुनं आहे ते एकत्र आले त्याचा आनंद महाराष्ट्राच्या तमाम जनतेला झाला त्यावेळेला ही युती करताना राजकारण कमी आणि महाराष्ट्रातलं समाजकारण जास्त करावं ही भूमिका होती पण विधानसभा महानगरपालिका या लेवलला या स्तरावरती आपण काम करू असं साधारण ठरलं आणि उत्तम चर्चा उत्तम संवाद या दोन नेत्यांमध्ये आणि दोन पक्षांमध्ये झाला दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते त्यावेळेला अत्यंत आनंदी होते आता माननीय प्रकाश आंबेडकर यांनी एकतर्फी युती तोडल्याची घोषणा केली हे दुर्दैव आहे दोन नेत्यांमध्ये चर्चा होणं गरजेचं होते जर युती करताना चर्चा झाली एकत्र तर मग आपण दूर होताना सुद्धा एकत्र चर्चा झाली असते तर ते आपल्या राज्याच्या राजकीय संस्कृतीला धरून झालं असत पण दुर्दैवाने तसं झालं नाही प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीचे घटक आहे आणि आम्ही त्या संदर्भात लोकसभेच्या संदर्भात त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आम्ही त्यांना चार जागांचा प्रस्ताव दिला हा चार जागांचा प्रस्ताव कायम आहे आणि आम्हाला आजही वाटतं की राज्याच्या नव्हे तर देशाच्या हितासाठी डॉक्टर आंबेडकरांनी जे स्वप्न पाहिलं देशामध्ये मजबूत संविधानाचं मजबूत लोकशाहीचं ते संविधान आणि ती लोकशाही संकटात असताना प्रकाश आंबेडकर यांच्यासारख्या डॉक्टर आंबेडकरांच्या वारसदाराने अत्यंत महत्वाचा निर्णय घेणं गरजेचं आहे जागा वाटपात एखाद्या दुसऱ्या गोष्टी मागे पुढे होऊ शकतात पण शेवटी आंबेडकरांबरोबरची युती हा फक्त राजकीय विषयानुसार भावनिक विषय आम्हाला खात्री आहे की प्रकाश आंबेडकरजी म्हणजे बाळासाहेब आमचे हे त्यांच्या निर्णयाचा फेरविचार करतो कारण तमाम जनता या राज्याची दलित शोषित वंचित त्यांच्या भावना ज्या प्रकाश आंबेडकरांच्या निर्णयाशी जोडलेल्या आहेत त्या सगळ्यांना वाटतंय आपण एकत्र येऊन संविधानाचं रक्षण केलं पाहिजे शक्ती आणि भीमशक्ती ही सुद्धा एका व्यक्तीची शक्ती नसते महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे महाराष्ट्राची दोनच दैवता आहेत एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा मोठा वर्ग या राज्यामध्ये आणि देशामध्ये आहे ही शिवशक्ती जीवशक्ती ह्या दोन्ही शक्ती मनाने एकत्र आहेत जरी नेत्यांनी काही निर्णय घेतला असला तरी ह्या दोन्ही शक्ती आज एका भावने नाणे मनाने एकत्र आहेत आणि त्याचा परिणाम तुम्हाला लोकसभा आणि इतर निवडणुकात दिसेल तो संजय निरुपम ने बता दीजिए प्रकाश अम्बेडकर ने जिस तरह से अलायंस तोड़ने की बात की कैसे आगे ले जाए ये एक तरफा निर्णय है प्रकाश जी का हमने उनसे बातचीत का सिलसिला जारी रखा था हमारी तरफ से उनको चार सीट का प्रस्ताव दिया था और मुझे लगता है प्रस्ताव ठीक था हम फिर उनके साथ और भी चर्चा करने के लिए तैयार थे और अभी है हम ये सब मानते हैं कि प्रकाश आम्बेडकर जी यानी जो दलित वंचित शोषित पीड़ित पिछड़ा अति पिछड़ा जो वर्ग महाराष्ट्र में भी है वो चाहता है इस बार तानाशाही को हम खत्म कर देंगे इस बार हम एक साथ मिलकर संविधान की रक्षा करेंगे और जो संविधान के दुश्मन है उनके खिलाफ हम एकजुट होकर लड़ाई करेंगे ये पूरे समाज की धारणा महाराष्ट्र में है दलित और अम्बेडकर जनता भी है तो मैं क्या कर सकता हूँ उनकी पार्टी का निर्णय होगा वो किसी को जीतने के लिए खड़ा कर सकते हैं उनके पास अगर कोई राजनीतिक कार्यकर्ता नहीं होगा

अत्यंत सन्मानानं आणि एक मतानं उमेदवारी दिली आम्ही एकत्र विचार केला ती जागा खरं म्हणजे शिवसेनेची होती तिथे शिवसेनेचे विद्यमान खासदार होते कोल्हापूरला शिवसेना सातत्यानं तीस वर्षापासून लढते लाखो मतं घेते कधी जिंकले कधी हरले पण आता विद्यमान जागा पण जेव्हा ठरलं की शाहू महाराजांना त्या मतदारसंघातून आपण लढवायला हवं आणि एक महाराष्ट्राला संदेश द्यायला हवे तेव्हा आम्ही क्षणाचाही ना विचार करता ही जागा आमची आहे आम्ही छत्रपतींसाठी ही जागा आम्ही दिली त्यांनी कोणतेही चिन्ह घेऊ द्या मला वाटतं त्यांनी काँग्रेसचं चिन्ह हात घेतलेला आहे आणि त्यांचा सन्मान राहणं महाराष्ट्रात हे आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आणि म्हणूनच चार दिवसापूर्वी शिवसेना पक्षप्रमुख जेव्हा कोल्हापूरला गेले तेव्हा सर्वप्रथम त्यांनी छत्रपती शाहू महाराजांना जाऊन शुभेच्छा दिल्या आणि महाराष्ट्रातल्या आमच्या पुढल्या लढाईसाठी त्यांचे आशीर्वाद घेतले हा सन्मानाचा भाग झाला आता आपण साताराच जे म्हणत आहे मला असं वाटतं की ती सुद्धा छत्रपती शिवरायांची जे गादी आहे भारतीय जनता पक्षाला जर शिवरायांच्या गादीचा मान सन्मान अशा प्रकारे राखता येत नसेल किंवा त्यांना अपमानित केलं जात असेल उदयनराजे असतील किंवा अन्य त्यांचे वारसदार असतील तर त्याच्याबद्दल बद्दल समाजाला त्यांनी सांगावं लागेल मागे जेव्हा आमच्याकडून काही डिबेट झालो होतं या विषयावर तेव्हा आम्ही गादीचा अपमान केला वगैरे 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 हेच होते पण उदयनराजे भोसले यांना पाच पाच दिवस तुम्ही तिथे वेटिंगला ठेवता वेटिंगला वेटिंगला म्हणते छत्रपतींना सातारच्या खरं म्हणते याचा विचार उदयनराजे भोसले यांनी करायला हवा आम्ही कसं काय बोलणार ते त्या पक्षाचे सदस्य आहेत की सभी हा सभी लोक इस संघर्ष की घड़ी में इस अग्नि परीक्षा की घड़ी में केजरीवाल जी के साथ डटकर खड़े रहेंगे और है कहा आप एक ही सीट की क्यों बात करते महाराष्ट्र में अड़तालीस सीटें है ना एक साथ सभी नामों की घोषणा होगी शिवसेना एक दो एक दो नहीं होंगे तो पागल है उनका दिमाग और उनकी किडनी उनका रिसर्च करना चाहिए क्या एक आदमी है या जानवर है एक बेटी ने अपने बाप की जान बचाने के लिए इतना बड़ा त्याग किया है तो आप अगर और आप उस बेटी के और बाप के रिश्ते को इस प्रकार से जलील करते हो यही भारतीय जनता पार्टी का संस्कार और संस्कृति है, है, है। भारतीय जनता पार्टी या मोदी शाह की राजनीति सिर्फ आम आदमी पार्टी को खत्म नहीं करना चाहती इस देश में जितने भी प्रादेशिक पार्टियां हैं रीजनल पार्टियां हैं सबको खत्म करना चाहती है चाहे शिवसेना हो चाहे शरद पवार जिनकी लीडरशिप वाली नेशनलिस्ट कांग्रेस पार्टी हो हाँ ऐसे बहुत सी पार्टी डी के हो तृणमूल कांग्रेस हो सभी को ख़त्म करना चाहती है बीजेपी लेकिन हम ख़त्म नहीं होंगे हम बढ़ते रहेंगे और आपको हमारे पीछे पीछे भागना पड़ेगा जरीवाले में भी है उनका जीवन ही संघर्ष के लिए हुआ है तो कहीं तो ना कहीं इमोशनल कारमोशनल कार्ड है मैं उसे इमोशनल कार्ड नहीं मानता हूँ अरविंद केजरीवाल जो फैमिली मैन है उनकी पत्नी और बच्चे घर में है वो अपने पत्नी के थ्रू ही अपना संदेश देंगे ना और पार्टी के कार्यकर्ता के थ्रू देंगे उसमें गलत क्या है उसमें